मुरगुड येथे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधात निषेध आंदोलन. कागल येथे आम्ही भारतीय नागरिक या लोकशाहीवादी जनसंघटनेच्या वतीने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. नगरपालिकेसमोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मृतीस्थळ येथे सजग नागरिकांच्या गटाने ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव, मतदान मतपत्रिका आमचा अधिकार, संविधान बचाव ईव्हीएम हटाव अशा घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना तज्ज्ञांच्या अपेक्षेनुसार भारतीय लोकशाही बळकट होण्यासाठी निष्पक्ष मतदान यंत्रणा आवश्यक आहे, पण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये टाकलेल्या मताबाबत सामान्य मतदाराच्या मनात संशय आहे आणि संपूर्ण भारतभर लोकमानसात ही संशयाची मळप साचली आहे. अशा संदिग्ध वातावरणात मतदार आणि राज्य करणारी यंत्रणा यांच्यात अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. हे दूर करण्यासाठी निष्पक्ष व निःसंशय पद्धतीने निवडणूक होणे आवश्यक आहे. त्यामुळे मतदान कागदी मतपत्रिकेवर करणे हा भारतीय जनतेचा अधिकार मान्य करावा अशा आशयाची मनोगते यावेळी व्यक्त करण्यात आली. ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, कागदी मतपत्रिका मिळालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी दलितमित्र डी डी चौगुले, अशोक पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. दिल्ली येथील शेतकरी आंदोलनास पाठिंबा व्यक्त करण्यात आला. सकल मराठा समाजाच्या मराठा आरक्षणाची कायदेशीर प्रक्रिया लवकर पूर्ण करून मराठा समाजास आरक्षण देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मराठा नेते मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेण्यात आला. अशोक पाटील, डी डी चौगले, माजी नगराध्यक्ष Namdevrao Mendke, Gajananrao Gangapure, Pandurang Ranaware, M T Samant, Jyotiram Suryavanshi, P V Patil, Jaywant Haval, Vijay Sapale, Baban Bardeskar, Vinayak Ranmale, B S Khamkar, S V Chougale, Pandurang Chandekar, Sikandar Jamadar, Ramesh Bhopale, Datta Mandlik, Hemant Poddar, आपचे जिल्हाध्यक्ष अरुण गळदगे, मागासवर्गीय सेल जिल्हा अध्यक्ष अर्जुन कांबळे, जिल्हा महासचिव ओंकार पताडे, किरण साळुंखे, अशोक चौगले, रामचंद्र मेटकर, अशोक ढवरी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.